आरंभी आवडी आदरे आले नाम, तेणे सकळ सिद्धी जगी पूर्ण काम. राम कृष्ण गोविंद गोपाळा, तू my माऊली जीवींचा जिव्हाळा. तुझी येनी नामे सकळ संदेह फिटला, बाप रखुमादेवीवरू श्री विठ्ठला. नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय हरी विठ्ठल सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshri lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा भंडी शेगाव येथून निघून आपल्या अंतिम मुक्कामी वाखरी इथे पोहोचला. त्याआधी वाखरीतल्या बाजीरावची विहीर या ठिकाणी रिंगण सोहळा आयोजित करण्यात आला होता. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता वाखरीमध्ये आहे आणि हा अंतिम ठिकाण आहे ज्या ठिकाणानंतर पंढरपुरात माऊलींची पालखी दाखल होईल. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की कशा प्रमाणात या ठिकाणी जल्लोष आहे, कारण आता फक्त एक दिवस मध्ये आहे आणि त्यानंतर आषाढी एकादशीचा सोहळा हा पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये रंगणार आहे. या आषाढी सोहळ्याच्या निमित्तानं पंढरपुरात विठुमाईचं दर्शन घेण्यासाठी अवघ्या महाराष्ट्रातून मंडळी या पंढरपुरात दाखल होणार आहेत. जवळजवळ 15 ते 20 लाख भाविक या संपूर्ण सोहळ्यात सहभागी होतील असा एक अंदाज, प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आता वाखरीमध्ये ज्या ठिकाणी मी आहे त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता रिंगणाची तयारी सुरू आहे. दोन रिंगणं या ठिकाणी पार पडतात, एक उभं रिंगण आणि एक गोल रिंगण, आणि या रिंगणाची संपूर्ण तयारी आता झाली आहे. लवकरच ही दोन्ही रिंगणं या ठिकाणी पार पडतील. मात्र हा सोहळा जो आहे हा सोहळा आनंदाचा सोहळा आहे, ऊर्जेचा सोहळा आहे, सकारात्मकतेचा सोहळा आहे, भक्तीचा सोहळा आहे आणि संस्कृतीची ही जपणूक करत असताना हजारो लाखोंनी भाविक ज्या वेळेला एका ठिकाणी एकत्र येतात तेव्हा एक मोठी ऊर्जा या ठिकाणी तयार होते आणि ती जी ऊर्जा आहे ही वर्षभर सगळ्या कष्टातून, अडचणीतून, समस्यातून सोडवण्यासाठी मार्गदर्शन करते. भक्तिमय असं वातावरण आता वाखरी या ठिकाणी आपण पाहतोय. पंढरपूर जवळ आहे आणि या पंढरपुरात आषाढी एकादशीचा सोहळा देखील येत्या बुधवारी पार पडणार आहे आणि त्याची ही तयारी आहे. अंतिम टप्पा आहे माऊलींच्या पालखी सोहळ्यातला. अनेक पालख्या या ठिकाणी एकत्र आलेल्या आहेत आणि आता इथून सगळ्या ज्या पालख्या आहेत या पंढरपूरकडे रवाना होतील. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी वाखरीतून.
वाखरी येथील रिंगणस्थळी वारकऱ्यांची ऊर्जा वाखाणण्याजोगी होती. कोणी हरिभजनात दंग झालं होतं तर कोणी खेळात. फुगड्यांचा खेळ तर वारकऱ्यांचा आवडीचा खेळ. चला तर मग आपणही आनंद घेऊया या वारकरी माऊलींच्या फुगड्यांचा.
हो, तुम्ही रिंगणात थांबा. हा एकच ग्रुप दिसतोय का?
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे आज बाजीराव विहीर येथे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाले. दिंडीमध्ये पायी चालताना पटोलेंनी वारकऱ्यांसह पाऊल खेळण्याचा आनंद देखील घेतलाय. पाहुयात. वाखरी येथील बाजीरावची विहीर या ठिकाणी माऊलींचा रिंगण सोहळा पार पडण्याआधी रिंगणस्थळी दिंड्या पोहोचल्या होत्या. पंढरपूर जवळ आल्याने या दिंड्यांमधील उत्साह शिगेला पोहोचलाय. चला आपण आनंद घेऊया रिंगणस्थळी रंगलेल्या भारूड कार्यक्रमाचा.
माझ्या राजात ग बाई माळ, माझ्या राजात ग बाई माळ, माझ्या कडव ह्याचा बाळ, मोती बघून त्याच्या मी ढाळ.
माझ्या राट कसं की साजला गात चौघ्या जणाला माझा रात, राट कसं की साजला गात चौघ्या जणाला माझा रात. माझ्या राठाची ग बाई शिळ, माझ्या राठाची ग बाई शिळ, नाही हरिनाम गाई त्याची बसंतात खेळ. माझा राट कसं कसं आला माझा राट कसं कसं आला चौघ्या जणांना माझा राट. माझा राट कसं की साजला गात चौघ्या जणाला माझा राट, राट कसं की साजला गात चौघ्या जणाला माझा राट.
घेऊन आला न माझा पिंगा, खाली तो धिंगा, माझा पिंगा न खाली तो धिंगा न माझा पिंगा, खाली तो धिंगा, खाली तो धिंगा, खाली तो धिंगा, खाली तो धिंगा. पिंग्यापासून शंकर झाला, ढवळ्या नंदीवर बसून आला न माझ्या पिंग्याने धक्का दिला न माझा पिंगा, माझा पिंगा न खाली तो धिंगा न माझा पिंगा, माझा पिंगा न खाली तो धिंगा न माझा पिंगा, माझा पिंगा न खाली तो धिंगा, माझा पिंगा खाली तो धिंगा.
आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण विठ्ठलमय झालं असताना भिवंडी शहरामधील NES English medium शाळेच्या वतीने आषाढवारी निमित्त मुख्याध्यापिका मानसी राजे यांच्या नेतृत्वाखाली चिमुकल्यांच्या दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडी सोहळ्यामध्ये पारंपरिक वेशभूषा, तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन जाणाऱ्या विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. तर मुलांनी संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम अशा संतांच्या वेशभूषा परिधान करून टाळ चिपळ्यांच्या तालावर विठू नामाचा गजर करत लेझिम खेळत सहभागी झाले होते. शाळेपासून सुरू झालेली दिंडीवारी वाणी आळी येथील विठ्ठल मंदिरामध्ये येऊन समाप्त झाली. या सोहळ्यामध्ये प्राथमिक शाळेतील तब्बल 641 विद्यार्थी आणि 60 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. वारीमधून पर्यावरण संतुलन राखण्यासाठी संदेश यावेळी देण्यात आला. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याला साधारण 300-350 वर्षांची परंपरा आहे. ही परंपरा नव्या पिढीने स्वीकारली आणि पुढे सुरू ठेवली. यावर्षीच्या वारी सोहळ्यामध्ये नवी पिढी आवडीने सहभागी झालेली पाहायला मिळाली. वारीमध्ये सहभागी झालेल्या नव्या पिढीच्या मुलींशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आत्ता वाखरीमध्ये आहे आणि वाखरीमध्ये माऊलींच्या पालखीचा मुक्काम आहे. उद्या सगळ्या पालख्या ह्या पंढरपुरात असणार आहेत. मात्र या सगळ्या ऊर्जेचा जो स्रोत आहे हा स्रोत वारकरी संप्रदाय आहे आणि या संप्रदायाच्या माध्यमातून ही जी परंपरा आहे ती गेली अनेक वर्षांपासून सुरू आहे. परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी किंवा राहण्यासाठी नवीन पिढी जी आहे त्या नवीन पिढीनं ही परंपरा आत्मसात करणं खूप गरजेचं असतं. आणि माझ्याबरोबर तुम्ही आत्ता बघत असाल की नवीन पिढीच्या मुली आत्ता सगळ्या माझ्यासोबत आहेत की ज्या वारीमध्ये सहभागी झाल्यात. कुठून आलीस आणि एकूणच कसं वातावरण आहे आणि कसं वाटतंय?
मी पुण्यावरून आलेली आहे आणि वातावरण बोलायचं म्हणलं तर खूपच छान आहे. मी फर्स्ट टाइम आली आहे, पण ह्या वातावरणात आल्यानंतर कळते की बाबा वारी काय आहे नेमकी, आणि आलं तर नेक्स्ट टाइम पण येऊशी वाटतंय.
तुझं नाव सांग, कुठून आलीस आणि कसं वाटतंय?
हाय, मी आकांक्षा, मी पुण्यावरून आलेले आहे. मला पण खूप छान वाटतंय इथं, खूप आनंद भेटतोय सगळ्या म्हातारी माणसं बघून, सगळे बघून खूप छान आहे इथं वातावरण.
एकूण किती दिवसांपासून तुम्ही सगळ्याजणी सहभागी झालाय आणि कसं वाटतं?
आज आमचा नमस्कार, मी साक्षी झांबरे. आज आमचा 13वा दिवस आहे. आमची फर्स्ट टाइम आहे वारीमध्ये, पण आम्ही खूप एकदम मुक्त हे झालेलो आहे. आनंद करतोय आम्ही वारीमध्ये. आम्हाला ऊन, पाऊस, पाणी काहीच वाटत नाहीये. पूर्णपणे आम्ही एन्जॉय करतोय.
तुझं नाव सांग आणि शिकताय का, कुठलं शिक्षण सुरू आहे आणि वारीमध्ये येण्याचं कसं सुचलं?
माझं नाव श्रद्धा गोविंद झांबरे आहे. वारीमध्ये यायचं आम्हाला दोघींना एकत्रच सुचलं, त्याच्यामुळे आलो, पण खूप छान वाटतंय. पुढच्या वर्षी पण येणार.
ये पुढे, ये पुढे ये. तुझं नाव सांग आणि कसं वाटतंय वारीमध्ये?
माझे नाव वैष्णवी खेंगरे. मला खूप छान वाटतंय वारीमध्ये. फर्स्ट टाइमच आम्ही तिघी बहिणी आलेलो आहोत वारीमध्ये.
आम्ही तिघी बहिणी सोबत आलो वारीमध्ये.
सोबतच आलेलो आहोत.
तर अशा पद्धतीनं हा वारीचा जो उत्साह आहे, हा वारीचा उत्साह आपण पाहतोय. नवीन मुली, आजच्या पिढीच्या मुली सुद्धा उत्साहानं या वारीमध्ये सहभागी होत आहेत. त्यामुळे आपल्याला निश्चितपणे म्हणायला हरकत नाही की अनेक वर्षांपासून चालत आलेली ही वारी पुढे दीर्घकाळ अशीच चालत राहणार आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी वाखरीवरून.
वाखरीच्या रिंगणस्थळी आज खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती. वारकरी तर होतेच, पण महाराष्ट्राच्या विविध भागातून रिंगण सोहळा पाहण्यासाठी आलेले भाविकही मोठ्या प्रमाणात होते. यातील काहींनी जय महाराष्ट्रकडे आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत, पाहूयात.
नमस्कार, माझं नाव विनायक सुतार, मी ठाण्यावरून आलेलो आहे आणि वारी गेल्या 3 वर्षापासून मी करतोय. आणि या वारीवर येण्याचं एकच कारण की ह्यातला जो उत्साह जो मिळतो, जी एनर्जी मिळते या सिनियर सिटीजनकडून, ते आजकालची नवीन पिढी करू शकत नाही. म्हणायचं झालं तर पुण्यावरून इथपर्यंत बिनपायी हाय त्या कपड्यावर इथपर्यंत यायचं, त्यासाठी एक काहीतरी ऊर्जा लागते आणि ती ऊर्जा प्राप्त करण्यासाठी म्हणून जी शक्ती मिळते त्या ह्याच्यासाठी मी वारीला येतो.
रामकृष्ण हरी. माझं नाव अथर्व विकास पाडेकर. मी मुंबईतून लालबाग विभागातून आलेलो आहे. मी आणि माझा मित्र पहिल्यांदाच या वारीसाठी आलेलो होतो, तर खूप छान वाटलं. म्हणजे इथे माणसांची इन्व्हॉल्वमेंट आहे, सगळे आपापल्या सकारात्मक गोष्टी इथे बघायला भेटतात. आमच्यासारख्या जनरेशन तर खूप कमी आहे तिथे, बट खूप छान वाटलं बघून आणि मी दरवर्षी यायचा प्रयत्न नक्की करेल. खूप पॉझिटिव्ह वाईब्स आहे तिथे आणि खूप सकारात्मक लोकांची ऊर्जा आहे, म्हाताऱ्या माणसांची किंवा वयस्कर लोकांची.
57 वर्षापूर्वी आमचे संतराज महाराजाची पालखी संतराज महाराज वाळकी भेट ते पंढरपूरपर्यंत प्रस्थान असतं, त्या येत असतात. बरेचसे लोक वारकरी एकत्र 5000 ते 7000 माणूस एकाच वारीत, त्यांच्या जेवणाची सोय होती, आरोग्याची सोय होती. आनंदमय वातावरणात सगळी वयोवृद्ध 50च्या पुढची सगळी माणसं आहेत. अजून नवीन माणसांनी सहभाग वारीत होण्यासाठी आनंदमय वातावरणात घ्यावा. वैष्णवांचा मेळा हा पंढरपूरकडे रवाना होत आहे.
20 वर्ष झालं आम्ही आळंदी ते पंढरपूर वारी करतो. असं वाटतंय कधी एकदा पांडुरंगाची भेट घेतोय असं मनाशी खंत होऊन बसलेला आहे. आज वाखरी या रिंगणामध्ये रिंगण पाहण्यासाठी मी आणि माझा मित्र आम्ही दोघंही वारकरी इथं थांबलेलो आहोत.
लोणीकंद येथून मी चालत आलेलो आहे. माझी 19वी दिंडी आहे. माझा भरपूर सारा अनुभव आहे दिंडीमध्ये. मी गेली 13 वर्ष चुकलेले वारकरी सोडायचं काम मदत केंद्रावरती करत आहे. रामकृष्ण हरी.
आषाढी वारीसाठी समन्वयक मंत्री म्हणून नियुक्त झाल्यानंतर ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी मध्यरात्री 2 वाजेपर्यंत पालखी सोहळ्यातील दिंड्यांना भेटी दिल्या, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या, शासनाने दिलेल्या सुविधांवर त्यांनी वारकऱ्यांकडून माहिती आणि सूचना घेतल्या. आषाढी एकादशी सोहळा पूर्ण होईपर्यंत ते पंढरपूरमध्ये असणार आहेत. वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुले, पालखी मिरवणूक आणि विठू नामाचा गजर अशा विठ्ठलमय वातावरणामध्ये नाशिक शहरातील बॉईज टाउन शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा रंगला. विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, वासुदेव आणि अन्य संतांच्या वेशभूषा केलेले विद्यार्थी रिंगण सोहळ्यामध्ये आकर्षण ठरले. दरवर्षीप्रमाणे यंदाही नाशिकच्या बॉईज टाउन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शाळेतील सर्व मुलामुलींनी यावेळी वारकऱ्यांचे पोशाख परिधान केले होते. कोणी विठोबा तर कोणी वासुदेव बनलं होतं. सकाळी शाळेच्या मैदानावर पालखी सोहळा पार पडताच पंढरपूरच्या वारीप्रमाणेच रिंगणाचं देखील इथे आयोजन करण्यात आलं होतं. मुलांच्या हातामध्ये भगवे झेंडे तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन हे बघून जणू खरंच पंढरपूरच्या वारीला निघाल्याचा भास होत होता. एरवी शाळेच्या गणवेशात असलेली लहान मुलं मुली आज मात्र पांढरा झब्बा, डोक्यावर टोपी, कपाळी बुक्का, गळ्यामध्ये टाळ आणि नऊवारीत आलेल्या मुली, केसात गजरा, डोक्यावर तुळस आणि विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तहान भूक हरली या अभंगाप्रमाणे विठ्ठल रखुमाईच्या भक्तीमध्ये दंग झालेले बाल वारकरी बॉईज टाउनमध्ये अवतरले होते. यावेळी ज्ञानाच्या मंदिरात भोळ्या विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर झाला आणि अवघी शाळा दिंडी सोहळ्याच्या भक्तिरसात तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते पार्थ पवार यांनी आज ज्ञानेश्वर माऊलींच्या वारीमध्ये चालण्याचा आनंद घेत वारकऱ्यांसोबत संवाद साधला. तसेच वारकऱ्यांच्या आग्रहाला मान देत फुगडी सुद्धा खेळली. त्यानंतर त्यांनी पालखीच्या रथाचे काही वेळ सारथ्य करत पंढरीच्या दिशेने जाणाऱ्या वारकऱ्यांसोबत दिंडीमध्ये पायी चालत संवाद साधला. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष श्री सूरज चव्हाण आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमात दररोज भाविकांना प्रश्न विचारले जातात आणि अचूक उत्तरं देणाऱ्या भाविकांना राजबिंदू, ग्रीन गोल्ड सीड्स आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक यांच्या वतीने आकर्षक बक्षिसं देण्यात येतात. पाहूयात.
Jai Hari Vitthal. Jai Hari Vitthal या कार्यक्रमाच्या प्रश्नमंजुषेमध्ये तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. वाखरीमध्ये आपण आहोत आणि माझ्यासोबत आहेत पुन्हा एकदा आज अनेक वारकरी मंडळी. मी यांना प्रश्न विचारणार आहे आणि योग्य उत्तर देणाऱ्या वारकऱ्यांना आपण नेहमीप्रमाणे राजबिंदू, ग्रीन गोल्ड सीड्स आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक यांच्या वतीनं एक छोटंसं गिफ्ट देणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यांनी प्रश्न नीट ऐकायचा आणि फक्त हात वर करायचा, उत्तर कोणी द्यायचं हे मी सांगेन. पहिला प्रश्न आहे, माऊलींच्या म्हणजेच ज्ञानेश्वर महाराजांच्या धाकट्या बंधूंचं नाव काय? या, नाव सांगा तुमचं,
जिजाबाई मच्छिंद्र हंडाळ, नगरवरून पाथर्डी.
कुठून आलात? ओके, आता तुमचं उत्तर सांगा.
काय सांगू उत्तर आता?
आता सांगितलं ना,
मग आता सोपन काका म्हणले ना.
सोपान काका म्हटले ना, हा बरोबर आहे, सोपान काका.
हा,
टाळ्या वाजवा, आजींनी बरोबर उत्तर सांगितलं, सोपान काका. राजबिंदू या आमच्या प्रायोजकांच्या वतीनं हे छोटंसं गिफ्ट. चला अभिनंदन, पुन्हा एकदा आपण आजींचं अभिनंदन करूया, टाळ्या वाजवा. आता पुढचा प्रश्न, पंढरपूरमध्ये जेव्हा पालखी सोहळा प्रवेश करतो त्यावेळेला पादुका कोणाच्या गळ्यात असतात? पादुका कोणाच्या गळ्यात असतात पंढरपूरमध्ये जेव्हा पालखी सोहळा प्रवेश करतो?
खुळगे सरकार.
थांबा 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 थांबा, तुम्ही सांगितलं ना आता एकदा आजी. हा, नाही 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 नाही. बोला, कोणाचा मान असतो? नाही. कोणाचा? नाही. कोणाच्या गळ्यात असतात? चला पुढे जाऊया आपण. माऊलींच्या रथाच्या पुढे, पुढचा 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 प्रश्न, माऊलींच्या रथाच्या पुढे किती दिंड्या असतात? किती दिंड्या माऊलींच्या रथाच्या पुढे असतात? नाही. कोणाला येतंय? किती दिंड्या असतात? हा, कोण बोललं? या, नाव सांगा तुमचं.
मंगल दिलीप टिळेकर.
मंगल दिलीप टिळेकर.
दिलीप टिळेकर.
कुठून आलात?
सासवड दिवे.
काय आता उत्तर आहे? 27.
27 दिंडे.
बरोबर. यांना आपण देऊया आमच्या ग्रीन गोल्ड सीड्स यांच्या माध्यमातून, प्रायोजकांच्या माध्यमातून एक छोटस गिफ्ट. माऊलींच्या रथापुढे 27 दिंड्या असतात. पुढचा प्रश्न, सगळ्यांनी नीट ऐका. वारकरी संप्रदायाचा गुरुमंत्र काय आहे? आता कोणाला बक्षीस द्यायचं सांगा? कोणाला बक्षीस द्यायचं? या, आम्ही सांगितलं माऊली. या, आता दोन बायका झाल्या, आता एक पुरुष होऊ देत.
हा.
या, सांगा तुमचं नाव.
माझं नाव शिंदे श्रीधर, लातूर जिल्ह्यातून आलोय.
लातूर जिल्ह्यात.
हो.
काय उत्तर आहे?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आमच्या राजबिंदू या प्रायोजकांच्या वतीनं हे छोटस गिफ्ट. आणि या प्रश्नमंजुषेमधला आता आपण शेवटचा प्रश्न विचारूया. ज्ञानेश्वर माऊलींच्या आई वडिलांची नावं सांगा. या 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 या, नाव सांगा तुमचं.
दत्तू रामा बोरफळे, सांगवी, लातूर जिल्हा, निलंगा तालुका.
तिकडे बघा, तिकडे बघा. नाव काय?
दत्तू रामा बोरफळे.
आता उत्तर सांगा, आई वडिलांची नावं सांगा.
हा. विठ्ठल आणि हे रुक्मिणी.
विठ्ठल पंत आणि रुक्मिणी अशी आई वडिलांची नावं आहेत. आमच्या महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या वतीनं तुम्हाला छोटीशी गिफ्ट घ्या. आणि याबरोबरच आजच्या प्रश्नमंजुषा या कार्यक्रमात इथेच थांबतोय. धन्यवाद.
पंढरी पंढरी म्हणता पापाची बोहरी, धन्य धन्य जागी ठाव, होतो नामाचा उत्साव. रिद्धी सिद्धी लोटांगणी, प्रेम सुखाची या खाणी, अधिक अक्षराने एका भूवैकुंठ म्हणे तुका. Jai Hari Vitthal. सहप्रायोजक Rajbindu, Mandke hearing services Pune, green gold seeds, Rajshri lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमात आज इतकंच. रामकृष्ण हरी.